Sanjay Raut, चला आपणही मराठवाड्यात जाऊ. खासदार नरेश म्हस्केंनी Tweet करत राऊतांवर हल्लाबोल केलाय. याआधी संकट आली तेव्हा कुठे दडून बसला होता तसा सवाल म्हस्केंनी विचारलाय. मराठवाड्यात जाताना किमान 5 रुपयाचा बिस्किटाचा पुडा घेऊन जा बरं, असं सुद्धा म्हस्केंनी या ट्विटमध्ये म्हटलंय. बघा जमतं का 5 रुपयाचा बिस्किटाचा पुडा न्यायला, कारण तुमची दानत तेवढीच, अशी टीका नरेश म्हस्केंनी संजय राऊतांवर केली. तर नरेश म्हस्केंची एक्सपोस्ट नेमकी काय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. याआधी महाराष्ट्रावर आणि देशावर कितीतरी नैसर्गिक संकट येऊन गेली, त्यावेळी तुम्ही कुठे दडून बसला होता? प्रत्येक ठिकाणी हा शिवसेनेचा ढाण्यावाघ एकनाथ शिंदेच मदतीचं सारं सामान घेऊन पोहोचला. तुला ही दानत, हे दातृत्व कळणारच नाही sanjay raut, कारण त्यासाठी ते अंगात असावं लागतं. हो, गेले शिंदे साहेब मराठवाड्यात, जसे याआधी गेले होते. कोल्हापूर, सांगली, चिपळूण, महाड, काश्मीर आणि बऱ्याच ठिकाणी त्यांना सवय आहे जे आपल्याजवळ आहे त्यातून ज्याला गरज आहे त्याला देण्याची. तुम्ही पण आज मराठवाड्यात जाणार आहात म्हणे, किमान 5 रुपयांचा बिस्किटाचा पुडा घेऊन जा. फार बिकट अवस्था आहे तिथल्या बांधवांची.
साधारण 70 ते 72 लाख एकर जमीन पीक पाणी नाही, पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली आहे, शेती करण्यालायक राहिलेली नाही आहे. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये काहीच राहिलेलं नाही. अशा वेळेला मुख्यमंत्री असतील, त्यांचे 2 उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी पाहिलं काय, त्यांनी काय समजून घेतलं, त्यांनी काय मदत आतापर्यंत पोचवली? फक्त पाण्याच्या बाटल्यांवरती फोटो लावून पाणी वाटलं म्हणजे मदत होत नाही ना, ती प्रसिद्धी आहे.